नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी निघालेली आहे, माझे ब्लाऊज टाकलेले आहे आहेत ते शिवायला, ते घेऊन येण्यासाठी. आणि सारखं चालूच असतं, हे ब्लाऊज टाक, ते ब्लाऊज घेऊन ये, काही ना काही काही ना काही चालूच असतं. आणि मला थोडीशी खरेदी पण करायची होती, कारण आता लग्न पण आहे आमच्या नातेवाईकाचे, तर त्याच्यासाठी मग थोडंसं मला हेअरस्टाईलसाठी थोड्याशा काही गोष्टी पण घ्यायच्या होत्या, मग त्याच्यासाठी मी निघालेले आहे. आणि ब्लाऊज पण तयार झालेले आहेत, त्याच्यामुळे मग काय दम पडतो का लगेच घेऊन यायचे, बघायचे कसे शिवले कसे नाही. तर पहा, आलेलो आहोत आम्ही इथे. आणि माझे नेहमी ब्लाऊज यांच्याकडेच असतात, छान शिवतात ते ब्लाऊज. मागे मी तुम्हाला साडी दाखवली होती पर्पल कलरची, तर त्याच्यावरचं हे ब्लाऊज शिवलेलं आहे त्यांनी. आणि हे आहे दुसरं ब्लाऊज, जे की मी तुम्हाला ती साडी नाही दाखवलेली. खूप सुंदर आहे ही साडी. तर पहा किती छान शिवले त्यांनी ब्लाऊज, तर छान शिवतात ते ब्लाऊज. तर इथे मी आलेले आहे मला हेअरस्टाईलसाठी घेण्यासाठी काही गोष्टी. इथे पाहिल्या, भरपूर पाहिल्या, पण ते काय नाही आवडल्या. मग म्हटलं चला दुसरीकडे बघूया. तर अशा आहे, मला आंबाडा घालायचा आहे वरती आणि ते हेअरस्टाईल करायची आहे तशी, मग त्याच्या हिशोबाने मला घ्यायच्या होत्या साडीवरती हेअरस्टाईल करायची. तर हे मला आवडले, मग मी इथे घेतले. हे असे गुलाबाचे फुलं वगैरे छान आहे, मला खूप आवडले हे, तर घेतलं. आणि मला त्या क्रीम कलरच्या साडीवरचं ब्लाऊज दाखवलं, त्याच्यावरती हा हार पण घेतला आणि हे लटकन त्याला बसवण्यासाठी घेतले. आणि त्या पर्पल कलरच्या साडीला पण लटकन घेतले दोन्ही बसवण्यासाठी. तर पहा असे लटकन होते, छान आहेत लटकन पण. आणि कसा वाटला ब्लॉग मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.